या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Nandurbar जिल्ह्यातील राजकारणाची दिशा अनेकदा शहादा तालुक्यातून ठरते आणि या तालुक्यातील जनतेच्या मनावर आज एक नाव अधोरेखित होत आहे, अभिजित दादा पाटील. हजारो पुढाऱ्यांच्या गर्दीतही शहादेकरांच्या ओठांवर अभिजित दादांचे नाव आदराने घेतले जाते. याचे कारण म्हणजे त्यांचे जनसामान्यांतील कार्य आणि माणुसकीचा जिव्हाळा. तरुण, तडफदार आणि उच्च शिक्षित नेतृत्व म्हणून अभिजितदादा पाटील यांनी शहादा शहरात नगरपालिकेच्या माध्यमातून विकासाची नवी वाट निर्माण केली आहे. शहरातील नवीन रस्ते, गटारी, स्वच्छतेची सुधारणा, मुबलक पाणी पुरवठा, महात्मा गांधी उद्यान, अमरधाम आणि लोकमान्य टिळक टाउन हॉल या सर्व सुविधा त्यांच्या कार्यकाळात साकार झाल्या आहेत. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा हा ऐतिहासिक प्रकल्प देखील त्यांच्या प्रयत्नातून साकार झाला. भव्य मिरवणूक, विधिवत पूजन आणि शहादेकरांच्या सहभागातून झालेल्या या पुतळा स्थापनेने शहराच्या वैभवात भर पडली आहे. अभिजितदादा पाटील हे नेहमी जनतेत मिसळून राहतात. नागरिकांची समस्या त्यांनी स्वतःची मानून तिचे निराकरण करण्याचा प्रयत्न केलाय. अनेक नेते बंगल्यातून बाहेर पडत नाहीत किंवा गाडीतून उतरून जनतेत मिसळत नाहीत. अशा काळात अभिजित दादा हे लोकांमध्ये राहून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे खरे लोकनेते म्हणून ओळखले जातात. शहादेकरांचा विश्वास आणि प्रेम मिळवलेला हा तरुण नेता आता पुन्हा एकदा सत्तेच्या कमांडमध्ये परत येईल, अशी सर्वसामान्यांची भावना आहे. जनतेचा आवाज आणि शहराचा अभिमान असलेले अभिजितदादा पाटील हेच शहादेकरांची पहिली पसंती ठरत आहेत.